सन 2025मध्ये ज्या ऑनलाईन बदल्या झाल्या, त्या बदलीमध्ये माझी बदलीसुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुयना या शाळेहून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनोडी या ठिकाणी झाली. आणि 22 सप्टेंबर 2025पासून तर साधारणतः 16 ऑक्टोंबर 2025 या कालावधीमध्ये साधारणतः 20 ते 21 दिवसाच्या कार्यदिनामध्ये जे विद्यार्थी प्रारंभिक स्तरावर होते, अक्षर स्तरावर होते, मग ते काही पहिलीतले मुलं होते, दुसरीतले मुलं होते, तिसरीतले, चौथीतले मुलं होते आणि एक दोन मुलगा पाचवीचा सुद्धा होता. तर अशा मुलांचा एक वेगळा गट केला आणि साधारणतः हाच गट 25 ते 30 मुलांचा गट झालेला आहे. आणि 40 ते 50 दिवसामध्ये मुलांना ज्या पद्धतीने वाचता येण्यासाठी मी मागील 20-22 वर्षापासून काम करत आहे, तेच उपक्रम या ठिकाणी या 20 दिवसाच्या कालावधीमध्ये मी राबवला. तर साधारणतः 20 ते 21 दिवसामध्ये हेच मुलं जे प्रारंभिक स्तरावर होते, काही मुलं अक्षरगटावर होते, तर तेच मुलांना जवळपास 20 ते 21 दिवसामध्ये 700 ते 800 शब्द वाचता येऊ लागले. त्यानंतर तेवढे 700 ते 800 वाक्यसुद्धा मुलं चांगल्या प्रकारे वाचन करू लागले. त्याच्यामुळं 40 ते 50 दिवसामध्ये मुलांना वाचन शिकवण्याचा उपक्रम या ठिकाणीसुद्धा माझा यशस्वी होत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनोडी या ठिकाणी काही समस्या अशा आढळल्या की ज्या माझ्या पूर्वीच्या शाळेवर नव्हत्या, जसे की द्विभाषिक मुलं. शेनोडी या ठिकाणी काही मुस्लिम समाजातली मुलं आहेत, काही बंजारा समाजातली मुलं आहेत आणि काही हिंदू समाजातली मुलं आहेत. बंजारा आणि मुस्लिम समाज यांची मातृभाषा वेगळी आहे, परंतु शाळेतली भाषा वेगळी आहे. तेव्हा मला असं वाटलं की भाई, हा 40 ते 50 दिवसाचा उपक्रम या ठिकाणी यशस्वी होईल की नाही द्विभाषिक मुलावर, पण तो सुद्धा 100% या ठिकाणी यशस्वी झालेला दिसला मला. त्यानंतर या मुलं बरीचशी चंचल होती, म्हणजे 2 मिनिट किंवा 3 मिनिटसुद्धा त्यांना वाचन करणे, लिखाण करणे किंवा दिलेलं काम पूर्ण करणे ही मुलं करत नव्हती. चंचलपणा त्यांच्यामध्ये होता. एकमेकाशी बोलणं, खोड्या करणं, कोणाचं शर्ट ओढणं, दरवाजाच्या बाहेर बघणं, खिडकीच्या बाहेर बघणं, असा चंचलपणा या ठिकाणी दिसून आला. जेव्हा मी फळ्यावर काहीतरी त्यांना काम देत होतो, ते मुलं आपसापसामध्ये चर्चा करत होती, एकमेकाला बोलत होती किंवा दुसऱ्या अदर ॲक्टिव्हिटी ती मुलं करत होते.
आणि त्याचप्रमाणे असे 100% मुलं उपस्थिती या 20 ते 21 दिवसामध्ये मला दिसून नाही आली. समजा आता पहिलीला 13 मुलं आहेत, दुसरीला 17 मुलं आहेत, साधारणतः हे 30 मुलं हेच व्हायले. तर तीन चार मुलं आज नसायची, उद्या अजून तीन चार मुलं नसायची. ते अनुपस्थित मुलं तीन चार मुलं असलेले आले की दुसरे अनुपस्थित राहायचे, जे उपस्थित राहायचे त्याच्यापैकी अजून दुसऱ्या दिवशी अनुपस्थित राहायचे. म्हणजे असा उपस्थितीचा रेग्युलरपणासुद्धा या ठिकाणी नव्हता. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा उपक्रम यशस्वी होत आहे. महेश शब्द कसा लिहितात? बैल शब्द कसा लिहितात? सर्वांचा आवाज एकच येऊ द्या. किल्ला शब्द कसा लिहितात? बिल्ला शब्द कसा लिहितात? मांजर शब्द कसा लिहितात? मांजर. डल्ला शब्द कसा लिहितात? या फळ्यावर जवळपास 150 शब्द आहेत. त्याच्यामध्ये काही वेलांटीचे आहेत, उकाराचे आहेत, दोन मात्र्याचे आहेत, अनुस्वारचे आहेत. साधे दोन अक्षरी, तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द या ठिकाणी घेतलेले नाहीत. तर साधारणतः एक 25 एक दिवसामध्ये, 20 ते 25 दिवसामध्ये याच्यापेक्षा चांगले शब्दसुद्धा मुलं वाचन करू लागले आहेत. जवळपास 600 ते 700 शब्द आणि तेवढेच वाक्य व मुलं या 20-25 दिवसामध्ये चांगल्या प्रकारे वाचन करू लागलेले आहेत. तेच या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. चला वेदिका, वाच बेटी.
बूट, चूल, मूल, पूल, टूल.
हां, ही लाईन वाच भाकरची.
भाकर, भात, मानव,
दा.
दा न व, दानव, दानव. रावण, रावण. जत्रा.
हां, ज ज ज नाही, ज ज नाही ते.
द स रा, दसरा.
हां. हां. आर्यन, वाच.
आजी, आजी, माझी, माझी, ताजी, ताजी, काजी, बाजी.
काजी. हां, समोरची भाकर ही लाईन. हां.
भाकर, भात. मानव. दान.
दानव.
दानव. रावण. The Dussehra.
हां, बरं, याच्यामध्ये पैसा शब्द दाखव बरं अलीकडच्या लाईनीमध्ये. पैसा. हां, मैदा. गुड. कैरी. वैभव. पैजन. मैना. सैना. सैना. वर खाली, वर खाली पाहायचं. सैना, सैना. हां.
शौर्या, बैल दाखव. मोर दाखव. मैना दाखव. चिमणी दाखव. माकड दाखव. माकड, माकड. हां, म्हैस दाखव. कावळा दाखव. गुड. हत्ती शब्द दाखव. हां, वाघ शब्द दाखव. हां, गाढव दाखव. घड्याळ दाखव. हां, मामी दाखव. हां, वाच शब्द पटकन. गाढव सुरू. फास्ट.
पपईपासून वाच.
पपई.
हां, चल.
कढई. चटई.
समाई. सनाई. सनाई.
सावका. हां, न नाही न काय ते? हां.
वळई. वळई. सळई.
हां, गाढवची लाईन. हां, चल.
गाढव.
पटपट घे.
कुत्रा. कुत्रा. हत्ती. हत्ती. आजी. आजी. आजोबा. आजोबा. गाडा.
हां.
वाघ. वाघ. मामा. मामा. मामी. मामी.
चुप.
घर. घर. मांजर. मांजर. घड्याळ. घड्याळ. आभाळ. आभाळ. आजी.
प्रिया आहे, वर्ग चौथीमधली विद्यार्थी, ही सुद्धा चांगल्या प्रकारे शब्द वाचन करायला लागली. वाच.
बंद. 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 चंद. चंद. गंध. गंध. चंदन. चंदन. वंदन. वंदन. रंदन. रंदन. मंजन. मंजन. बंद.
हां, मै मै.
मैदा. मैदा. सैदा. सैदा.
सैना. हां.
पैसा. पैसा. मैना. मैना. कैरी. कैरी. वैरी. वैरी. वैभव. वैभव. वै र न.
वैरण.
पैजण. भाकर. भाकर. भात. भात. मै.
हां, मै नाही.
मा.
हां.
न. व.
मानव.
दा. न. व.
दानव म्हण ना.
दानव.
हां.
रा. व. न.
रावण. हां.
बैल. चिमणी. चिमणी. गाय. गाय. मोर. मोर. वानर. वानर. माकड. माकड. पोपट. पोपट. मैना. मैना. बदक. बदक. म्हैस. म्हैस. कबूतर. कबूतर.
फास्ट घे, चल. हां.
गाढव. कुत्रा. कुत्रा. हत्ती. हत्ती. आजी. आजी.
आजोबा. आजोबा. वाघ. वाघ. मामा. मामा. मामी. मामी. घर. घर. मांजर. मांजर. घड्याळ. घड्याळ. अभय. अभय. आजी. आजी. पपई. पपई. कढई. कढई. चटई. चटई. समई. समई. सनई. सनई. वळई. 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 सळई. सळई. आई.